आज आपल्याला एकदम झणझणीत अशी मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी तयार करायची आहे. त्यासाठी आपण या ठिकाणी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. मटकी मी छान स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. मटकी मी कुकरमध्ये टाकून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण मटकी बुडेल एवढं पाणी टाकलेलं आहे. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे. कुकरला आपल्याला हाय फ्लेमवरती एक शिट्टी काढून घ्यायची आहे. एक खोबऱ्याचा तुकडा मी उभ्या आकारामध्ये पातळ असा कट करून घेतलेला आहे. ते खोबरं आपल्याला छान रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं मी छान रंग बदलेपर्यंत भाजून घेतलेलं आहे. आता आपण या ठिकाणी एक कांदा उभ्या आकारामध्ये पातळ असा कट करून घेतलेला आहे. कांदा देखील छान रंग बदलेपर्यंत मी भाजून घेतलेला आहे. आता मिक्सरच्या जारमध्ये आपण भाजून घेतलेला कांदा, खोबरं, अद्रक, लसण आणि त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता हा मसाला आपण छान बारीक असा वाटून घेऊया. इकडे आपली मटकी देखील छान शिजलेली आहे. आता आपल्याला भाजीला फोडणी देऊन घ्यायची आहे. गॅसवरती आपण एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर जिरे मोहरी टाकून घेतलेली आहे. जिरे मोहरी छान फुटलेले आहेत. त्यानंतर यामध्ये आपण तयार केलेला जो मसाला आहे तो मसाला टाकून घेतलेला आहे. थोडासा कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. यामध्ये मी 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे. पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे. मसाला आपण छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे. यामध्ये गरजेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. मोड आलेली मटकी त्याचबरोबर मटकी शिजवलेलं जे पाणी आहे ते देखील यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. मस्तपैकी आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. एकदम झणझणीत अशी आपली मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी किंवा आमटी किंवा उसळ तयार झालेली आहे. आम्ही याला भाजी म्हणतो, तुम्ही काय म्हणता ते मला कमेंट करून नक्कीच कळवा.